नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी आज बनवणार आहे ब्रेड ऑम्लेट. तर इथे त्यासाठी मी कांदा कापून घेणार आहे. चौकोनी असं बारीक असा कट करून घ्यायचा आहे. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवावं, तर इथे साधा सोपा नाश्त्याचा प्रकार म्हणजे आणि लहान मुलांपासून ते म्हातारे माणसांपर्यंत आवडीचा हा पदार्थ ब्रेड ऑम्लेट. तर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बारीक अशा कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीरसुद्धा कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी 3 अंडी घेणार आहे. 3 अंडी मी इथे आता फोडून घेणार आहे. तर इथे मी आता 3 अंडी फोडून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी त्यामध्ये टाकणार आहे कांदा, बारीक कट केलेली मिरची आणि कोथिंबीर यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं घोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे सर्व मिश्रण घोळून घेणार आहे. त्यानंतर इथे मी तव्याला तेल लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे जे ब्राऊन Bread आहेत ते या मिश्रणामध्ये डीप करून घेणार आहे आणि लगेचच मी ते तव्यावर टाकून घेणार आहे.
तर झटपट बनतो हा ब्रेड ऑम्लेट. तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता. तर इथे मी सर्व Bread ला हे मिश्रण लावून घेतलेलं आहे आणि तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने एका बाजूने शिजल्यानंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर विदाऊट कांदा मिरची समजा पाहिजे असेल तर तुम्ही तसंचसुद्धा बनवू शकता. पण कांदा मिरची टाकल्यानंतर थोडी वेगळी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आपलं हे ब्रेड ऑमलेटची डिश रेडी झालेली आहे. तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता. 1 ते 2 ब्रेड ऑमलेटमध्ये पोट भरून जातो. सकाळच्या घाई गडबडीत असा झटपट बनणारा हा नाश्त्याचा प्रकार. तर अशा पद्धतीने आपली ही डिश रेडी झालेली आहे. तुम्हाला सकाळी जर का नाश्ता बनवायला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता.